नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण देशातील सर्वात श्रीमंत दहा खासदार याच्याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अठराव्या लोकसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी संपलेली आहे. या निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए आघाडीने सर्वात जास्त जागा मिळवत पुन्हा सरकार स्थापन केलेलं आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरताना निवडणूक आयोगाकडून उमेदवाराच्या संपत्तीविषयीची माहिती घेतली जाते. यामध्ये उमेदवाराकडे किती रुपयाची प्रॉपर्टी आहे, त्यांचे एकूण उत्पन्न किती आहे, त्यांच्यावर किती रुपयाचं कर्ज आहे, याबाबतची माहिती त्यामध्ये द्यावी लागते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही निवडणूक आयोगाने उमेदवाराकडून संपत्तीची माहिती घेतलेली आहे. विशेष म्हणजे देशातील सर्वात श्रीमंत खासदाराची संपत्ती ही हजारो कोटीच्या घरात आहे. यामध्ये प्रामुख्याने लोकसभेवर निवडून आलेल्या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी पाचशे तीन खासदार हे कोट्याधीश असल्याचे समोर आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण देशाच्या संसदेत नव्याने दाखल झालेल्या देशातील दहा सर्वात श्रीमंत खासदारांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपण या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर दहा, डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन. अठराव्या लोकसभेच्या सर्वात श्रीमंत खासदाराच्या यादीमध्ये डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन यांचा दहावा क्रमांक लागतो. डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन या काँग्रेसच्या नेत्या आहेत. त्यांनी कर्नाटकातील देवनागिरी मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. व्यवसायाने डेंटिस्ट असलेल्या प्रभा यांचा विवाह कर्नाटकातील मंत्री एस एस मल्लिकार्जुन यांच्याशी झाला होता. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या सामाजिक कार्यात एक खंबीर समर्थक म्हणून तिची भूमिका परिश्रमपूर्वक पार पाडलेली आहे. शिवाय डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन या I C P L आणि सॅम ॲर्गो लिमिटेडच्या संचालक म्हणून काम करतात. या दोघांनी सलग अनेक वर्ष का भारतात सर्वाधिक ऊस गाळपाचे विक्रम केलेले आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या पर प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची संपत्ती ही दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये असल्याचे दिसून येते. नंबर नऊ, श्रीमती hema malini. अठराव्या लोकसभेच्या निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये श्रीमती hema malini यांचा नववा क्रमांक लागतो. अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध असलेल्या hema malini यांच्या भूमिकांची चर्चा कायमच होत असते. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री hema malini यांचा जन्म तामिळ भाषिक अय्यंगार कुटुंबात झालेला आहे. यांनी लहानपणी भरतनाट्यमाचे शिक्षण घेतलेले आहे. hema malini यांनी पहिल्यांदा सपनों के सौदागरमध्ये मुख्य भूमिकेत काम केले आणि पुढे अनेक हिंदी चित्रपटामध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. फेब्रुवारी दोन हजार चारमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. दोन हजार तीन ते दोन हजार नऊ दरम्यान राज्यसभेच्या सदस्य राहिल्यानंतर दोन हजार चौदामध्ये निवडणुकामध्ये hema malini उत्तर प्रदेशच्या मथुरा मतदारसंघामधून निवडून आल्या. त्यांनी उत्तर प्रदेशातील मथुरा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली आहे. या अगोदर दोन हजार तीनपासून त्या राज्यसभेच्या खासदार होत्या. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची संपत्ती ही दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आहे. नंबर आठ, श्री भारत मुथुकुमुली.
अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये श्री भारत मुथुकुमिली यांचा आठवा क्रमांक लागतो. श्री भारत मुथुकुमिली विशाखापट्टणमधून तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर विजयी झाले आहेत. श्री भारत मुथुकुमिली वय पस्तीस वर्षे यांच्या शैक्षणिक नोंदीनुसार पदव्युत्तर पदवीधर आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आहे. Gandhi Institute of Technology and मॅनेजमेंटचे ते सध्या अध्यक्ष आहेत. नंबर सात, छत्रपती शाहू महाराज. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये महाराष्ट्रामधील छत्रपती शाहू महाराज यांचा सातवा क्रमांक लागतो. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा सातारा राज राजघराण्याचे वारसदार शाहू महाराज यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांची ही पहिलीच निवडणूक होती, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदाच आपल्या जवळील संपत्तीचे विवरणपत्र निवडणूक अर्जामध्ये जाहीर केलेले आहे. त्यांच्यानुसार कोल्हापूरच्या गादीचे वारसदार असलेल्या श्रीमंत शाहू महाराजांच्याकडे सुमारे तीनशे कोटी रुपयाची संपत्ती असल्याचे त्यांनी आपल्या विवरणपत्रात नमूद केलेले आहे. तर त्यांच्या पत्नी रा यांच्याकडे यांच्या नावे एक्केचाळीस कोटी रुपयाची संपत्ती आहे. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्र प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती ही तीनशे बेचाळीस कोटी रुपये आहे. लोकसभा निवडणुकीत ते महाराष्ट्रातील कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. नंबर सहा, ज्योतिरादित्य सिंधिया. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये श्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचा सहावा क्रमांक लागतो. ज्योतिरादित्य सिंधिया हे भारतीय राजकारणातील प्रसिद्ध नाव आहे. ज्योतिरादित्य शिंदे हे ग्वाल्हेर संस्थानाचे वंशज असल्याने त्यांना मध्य प्रदेशात महाराज म्हणून ओळखलं जातं. ते मध्य प्रदेशमधून काँग्रेसकडूनही खासदार होते. दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत पारंपरिक गुना या मतदारसंघातून ज्योतिरादित्य शिंदे यांचा पराभव झाला होता. त्यांचे वडील आणि स्वतः काँग्रेसमध्ये दीर्घकाळ राहिले. ते मध्य प्रदेश राज्याचे प्रतिनिधित्व करणारे राज्यसभेचे खासदार होते. सध्या ते भाजपमध्ये आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती ही चारशे चोवीस कोटी रुपये आहे. त्यांनी मध्य प्रदेशातील गुना मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. मागील मोदी सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री असलेले ज्योतिरादित्य सिंधिया यांना यावेळी दूरसंचार मंत्री करण्यात आलेले आहे. नंबर पाच, सी एम रमेश. अठराव्या लोकसभेमध्ये निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये सी एम रमेश यांचा पाचवा क्रमांक लागतो. भाजप नेते सी एम रमेश हे यापूर्वी आंध्र प्रदेशमधून राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत. यावेळी त्यांनी आंध्र प्रदेशमधील अनकापल्ले मतदारसंघातून निवडणूक जिंकलेली आहे. ते पूर्वी तेलुगू देसम पक्षाशी संबंधित होते. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती चारशे सत्त्याण्णव कोटी रुपये. नंबर चार, प्रभाकर रेड्डी वेमी रेड्डी. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये प्रभाकर रेड्डी वेमी रेड्डी यांचा चौथा क्रमांक लागतो. हे व्ही पी आर मिनिंग इन्फ्राचे संस्थापक आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती सातशे सोळा कोटी रुपये आहे.
तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर त्यांनी आंध्र प्रदेशातील नेल्लोर मतदारसंघातून निवडणूक जिंकलेली आहे. अठराव्या लोकसभेतील ते चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत खासदार आहेत. नंबर तीन, नवीन जिंदाल. अठराव्या लोकसभेच्या निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये श्री नवीन जिंदाल यांचा तिसरा क्रमांक लागतो. भारतातील सर्वात श्रीमंत महिला सावित्री जिंदाल यांचा मुलगा नवीन जिंदाल कुरुक्षेत्र मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकलेले आहेत. जिंदाल स्टील आणि पॉवरचे चेअरमन नवीन जिंदाल यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती ही बाराशे एक्केचाळीस कोटी रुपये आहे. या लोकसभेचे ते तिसरे सर्वात श्रीमंत खासदार ठरलेले आहेत. यापूर्वीही ते दोनदा खासदार झालेले आहेत. नंबर दोन, कोंडा विश्वेश्वर रेड्डी. अठराव्या लोकसभेच्या निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये कोंडा विश्वेश्वर रेड्डी यांचा दुसरा क्रमांक लागतो. कोंडा विश्वेश्वर रेड्डी भाजपच्या तिकिटावर तेलंगणातील चेलेवा मतदारसंघातून खासदार झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भारत राष्ट्र समितीच्या तिकिटावर याच जागेवरून विजय मिळवला होता. त्यांनी प्रतिज्ञापत्रात त्यांची एकूण संपत्ती चार हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपये असल्याचे जाहीर केलेले होते. हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत खासदार आहेत. नंबर एक, डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी. अठराव्या लोकसभेमध्ये निवडून आलेल्या सर्वात श्रीमंत खासदारामध्ये डॉक्टर चंद्रशेखर यांचा पहिला क्रमांक लागतो. डॉक्टर चंद्रशेखर हे व्यवसायाने डॉक्टर आहेत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी भारतात एम बी बी एसची पदवी घेतलेली होती. त्यानंतर पदव्युत्तर पदवीचे शिक्षण त्यांनी अमेरिकेमधून घेतले. आंध्र प्रदेशातील गुंटूरमधून तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर त्यांनी विजय मिळवला आहे. मोदी सरकारमध्ये ते ग्रामीण विकास आणि दळणवळण मंत्रालयात राज्यमंत्रीही होते. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण संपत्ती ही पाच हजार सातशे पाच कोटी रुपये आहे. ते या संसदेतील सर्वात श्रीमंत खासदार आहेत. विशेष म्हणजे कोटीची संपत्ती असलेल्या चंद्रशेखर यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. एन आर आय उमेदवार असलेले डॉक्टर पेम्मासानी चंद्रशेखर यांची बहुतांश संपत्ती ही अमेरिकेमध्ये आहे. त्यांनी दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात भारतातील उत्पन्न तीन लाख अडुसष्ट हजार आठशे चाळीस रुपये इतके दाखवले होते. तर त्यांची पत्नी कोनेरू श्रीरत्न यांचे एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये इतके उत्पन्न होते. त्यांच्याकडे मुदत ठेवी आणि इतर गुंतवणुकीसह दोन हजार तीनशे सोळा कोटी रुपयाची मालमत्ता आहे. तर चंद्रशेखर यांच्या पत्नी कोनेरू श्रीरत्न यांच्याकडे दोन हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाची जंगम मालमत्ता आहे. अशा प्रकारे एकूण पाच हजार सातशे पाच कोटी रुपये असलेले श्री चंद्रशेखर हे लोकसभेमधील सर्वात श्रीमंत खासदार ठरलेले आहेत. मित्रांनो, आज आपण अठराव्या लोकसभेमधील सर्वात श्रीमंत दहा खासदारांची माहिती पाहिली. आपल्याला यामध्ये कुणाची जास्त पर्सनॅलिटी आवडते हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.